मेरे बाबा, मेरे बाबा, मेरे बाबा.
अतिशय छान असं नृत्य जे सगळी कमिटी आहे त्यांना मी शतशत नमन करू इच्छितो की त्यांनी गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वर ह्या शब्दाला साक्षात आपल्या डोळ्यांसमोर समर्पित करून आपल्याला असं साक्षात दाखवलेलं आहे की गुरुची ही जागा कोणीही घेऊ शकत नाही. ह्या गाण्यासाठी सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून ह्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करावं. जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. ह्या गाण्यावर.